दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राहत्यामध्ये दिरानं आपल्या भावजाईची हत्या केल्याची घटना घडली आहे. तर हत्या करणाऱ्या दिराला पोलिसांनी अटक केली आहे. गेली अनेक वर्षांपासून भावजाईसोबत एकत्रित राहणाऱ्या दिरानं दारूच्या नशेमध्ये आपल्या भावजाईची हत्या केल्याची घटना राहता शहरामध्ये 15 चारी हद्दीत घडली आहे. यात सविता लहानू पवार वय वर्षे 40 या महिलेचा जागीच मृत्यू झालाय. तर घटनेप्रकरणी राहता पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल झालाय आणि आरोपी बबन गोविंद पवार याला पोलिसांनी जेरबंद केलंय. राहता शहरामध्ये 15 चारी हद्दीत प्रकाश जगताप यांच्या पेरूच्या शेतामध्ये आदिवासी समाजाचं हे कुटुंब बाभळीची झाडं तोडून त्यापासून कोळसा बनवण्याचं काम करत होतं. दरम्यान शुक्रवारी आठवडे बाजाराचं कारण देत बबन पवार आणि इतरांनी पगाराचे पैसे घेतले. त्यानंतर शुक्रवारी रात्री दारूच्या नशेमध्ये बबन गोविंद पवार आणि मयत सविता लहानू पवार या दोघांमध्ये क्षुल्लक कारणाहून भांडणं झाली. तर या भांडणामध्ये दारूच्या नशेत बबन पवार यानं सविता यांच्या डोक्यात तसेच छातीवर आणि कानावर मारहाण केल्यामुळं या मारहाणीत सविता यांचा मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी शेजारील व्यक्ती त्यांना उठवण्यासाठी आले असता तेथे सविता ह्या मृतावस्थेत पडल्याचं त्यांनी पाहिलं. तर आरोपी तेथून फरार झाला होता. त्यानंतर पोलिसांना घटनेची माहिती समजताच पोलिसांनी लागलीच तपासाची चक्र वेगाने फिरवत आरोपीला काही तासामध्ये अटक केली आहे. सविताचा खून नेमका कोणत्या कारणानं केला, त्यामागची इतर कारणं काय आहेत याचा उलगडा पोलीस करतायत. वृत्तसंकलन विभाग C news Marathi, Rahata.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.